नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे वडापाव, पण हा वडापाव ब्रेड वडापाव आहे. तर पावसाळा सुरू झाला आहे, आता गरमागरम काहीतरी खाऊसं वाटतं, म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरात करून खा मस्तपैकी. त्यासाठी मी सर्वप्रथम चार बटाटे घेतले. आता हे बटाटे पण स्वच्छ धुवून कुकरला शिटीमध्ये शिजवायचे. त्या चार ते पाच शिट्या झाल्या पाहिजेत. आणखीन ह्याच्यामध्ये काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण बटाटे शिजत लावले तोपर्यंत आपण थोडासा ठेचा करून घेऊया. त्यासाठी लसूण घेतले मी सोलून, हिरवी मिरची तीन, थोडासा कढीपत्ता आणि आलं. हे सगळं आपल्याला सगळं मिक्सरला लावून घ्यायचं बारीक. हे मिक्सरला लावेपर्यंत जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळं मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे, एकदम काही बारीक वाटणार नाही. हे बघा, थोडंसं जाडसर झालं आहे. आता आपलं कुकरमध्ये बटाटे पण चांगले शिजले असतील. पहिली कुकरची वाफ गेली की नाही हे चेक करायचं आणि त्यानंतरच कुकर उघडा. हे बघा, मस्तपैकी गरम गरम वाफा सुटल्या. बटाटे शिजलेत की नाही बघण्यासाठी सुरीच्या साहाय्याने चेक करून घ्यायची बटाटे शिजलेत काही. आता शिजलेत बटाटे तर एका ताटामध्ये काढून ठेवायचे, कारण ते थंड होईपर्यंत थोडा वेळ जाईल. त्यानंतर आपल्याला साल काढून घ्यायची त्याची. हे साल काढून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आपल्याला. छोटे छोटे तुकडे नाही करून ते स्मॅश करायचे. तुम्ही हाताच्या साहाय्याने पण केलात तरी चालेल, असं काही नाही. झाले तर आता फोडणीसाठी आपण काय काय साहित्य लागणार तेही तुम्हाला सांगते. जास्त काही साहित्य नाही आहे. सर्वप्रथम कढई ठेवायची, तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल ओतायचं. इकडे मी एक चमचा तेल घेतलं आहे. त्या तेलामध्ये जो ठेचा आपण केला होता तो त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित तेलामध्ये चांगला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे बटाटे आपण शिजवून शिजवलेले होते ते त्यामध्ये ॲड करायचे. तीही चांगली ठेच्यामध्ये आणि तेलामध्ये परतून घ्यायची, जेणेकरून सगळा ठेचा बटाट्याला लागला पाहिजे.
हे अशा प्रकारे त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ अशी करून आपण भाजी कर तयार करायची. हे सगळं केल्यानंतर पाच मिनटं गॅसवर भाजी तशीच ठेवून द्यायची. त्यानंतर गॅस बंद करायचा. हे बघा, भाजी खाली लागलीही नाही, मस्त भाजी तयार झाली. तर एका ताटामध्ये काढून ठेवायची, कारण आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करायचे. त्यासाठी आता एका टोपामध्ये बेसन घेतलं आहे मी. हे बेसन पाव किलो आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, इथे मी सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, आणि थोडीशी हळद, जवळजवळ अर्धा चमचा हळद आहे. आता जसं पाणी लागेल तसं पाणी लाग टाकून ते मिश्रण एकजीव करून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. अशा प्रकारे तर व्यवस्थित झाल्यानंतर मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवून घेतलं आहे ते, जेणेकरून आपला वडापाव त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन होईल असं. तर एका साईडला परत कढई ठेवली आहे, त्यात तेल ठेवले, कारण बटाट्या वडे आपल्याला तळायचे आहेत म्हणून. तर तेल तापेपर्यंत आपलं बेटर पण तयार झालं, आपलं गोळे करून घेऊया. अशा प्रकारे अशा प्रकारे हे गोळे करून घ्यायचे. आता ब्रेड स्लाइस घेतले, हे दोन घेतले. आता त्याचे आकार कसं गोल करून घ्यायचा तुम्ही, मी हा ग्लासच्या आकाराने करून घेतला आहे, मोठ्या ग्लासच्या. तर एकाच्या याच्यावरती आपण जो पहिला बटाट्याची मी मिक्स भाजी करून जो गोळा केला होता तो ठेवायचा आणि त्याच्यावर दुसरा ब्रेड लावायचा आणि व्यवस्थित गोल करायचं, जसा batata Vada असतो गोल तसाच. त्या व्यव आता या बेटरमध्ये व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं त्याला चारी बाजून. तर तेल पण आपलं तापलं असेल तर तेलाच्या कढईमध्ये सोडून द्यायचं. तेल आपलं तापलं चांगलं. एका साईडने भाजल्यानंतर आपण दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचा चांगला. इथे सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, म्हणून तसं नक्की घरी करून बघा. वडा ब्रेड वडापाव केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसे झालेत ते. हे आपले गरमागरम ब्रेड वडापाव तयार झाले.
दोन्ही बाजून चांगले शिजले भाजलेत ते. ते एका भांड्यामध्ये काढून ठेवायचे. अशी रेसिपी नक्की करा. केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. हा आपला झाला ब्रेड वडापाव तयार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.